मी मान्य करतो ना मी माननीय बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांच्यामुळेच मी मोठा झालो मला दिवस दिसले आणि त्यामुळे माननीय बाळासाहेब हेच माझे गुरु आणि सर्वस्व नाही स्थापना बघा तुम्ही काहीतरी हे होत आहे स्थापना दिवस आता ती शिवसेना ओरिजिनल एकनाथ शिंदेकडे गेली आहे कायदेशीर त्यामुळे तुम्ही जे काय तुम्हाला इंटरेस्ट आहे ना त्यांची शिवसेना राहिलेली नाही त्यांचं दुकान बंद हा ते झडपडत जरी असलं ना बाळासाहेब बाळासाहेब कट्टर हिंदुत्ववादी होते बाळासाहेब माने बाळासाहेबांनी कधी तडजोड केली नाही पदासाठी आणि पैशासाठी या लोकांनी पदासाठी तडजोड केली तेव्हा ना शिव माने बाळासाहेबांची आयडिओलॉजी विचारधारा यांनी सांभाळली आणि आजही सांभाळत नाही आणि शिवसेना तर एकनाथ शिंदेकडे गेली आहे त्यामुळे यांचा कष्ट वर्धक मी मान सन्मानिय एकनाथ शिंदे मा, उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री शिवसेनेचे प्रमुख म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो एकनाथ शिंदे तुम्हाला बोलू शकते काय एकनाथ शिंदे सेवक काय झालं ते कोणाच्या घरी कोणी जेवायला जाणं काय बंदी आहे का ह्याची नोंद आहे ना मातोश्री घेतील आता एका राहिलं कोण एकटाच राहिला आहे ते मातोश्रीवाले त्यांच्याकडे कोणी यायला तयार नाही आहेत काय राहिलंय त्यांचं आणि त्याच्याकडून महाराष्ट्राचं कोणतंही भवितव्य घडणार नाही कोण आहे ते आमदार किती खासदार किती त्यामुळे त्यांचा कुठलाही रोल आता सक्रिय राजकारणात महाराष्ट्राचं भवितव्य देशात काही पडलं ना देशाचे ते तेव्हा फक्त त्यांचं लक्ष मुंबई महानगरपालिका सव्वीस वर्ष दुकान मांडलं आणि जेवढं भ्रष्टाचार करायचं केलं महानगरपालिका आता परत पाहतायत शक्य नाही महानगरपालिका जिंकण्या तुमच्या या पूर्वीच्या शिवसेनेला आता जिने बोलूया शक्य नाही